माझे नाव सोहम एकनाथ चौरे आहे. मी इयत्ता तिसरी मध्ये शिकत आहे. उत्सव तीन रंगाचा बळीराजा सजला, उत्सव तीन रंगाचा बळीराजा सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोहम एकनाथ चौरे आहे. मी इयत्ता तिसरी मध्ये शिकत आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण सर्वजण इथे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीर सैनिकांना बलिदान दिले. त्या वीर सैनिकांना आपण सलाम करूया. हा दिवस आपल्यासाठी, सर्वांसाठी सन्मानाचा व अभिमानाचा आहे. मला माझा देश खूप आवडतो. माझ्या देशावर माझे खूप प्रेम आहे व मी या देशातच जन्माला आलो, या देशातच राहतो, याचा मला खूपच अभिमान आहे. शेवटी भारत भूमीला विनम्र अभिवादन करतो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.